नमस्कार मंडळी, mechanical engineer शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज 1 डिसेंबर, जागतिक एड्स दिवस. तर आज आपण एड्स विषयीच बोलणार आहोत. आजच्या आपल्या विषयाचं नाव आहे सुई. तर चला सुरू करूया आपल्या विषयाला. अरे उठ, 7:10 झालेत, कामावर नाही का जाणार? नेहमीप्रमाणे त्याच्या आईची हाक आली. सकाळचं प्रसन्न वातावरण होतं. देवपूजा सुरू असल्याने तो संबंध आसमंत त्या उदबत्तीच्या वासाने सुगंधित झाला होता. छोट्या बहिणीची कॉलेजला जाण्याची तयारी सुरू होती, तर वडील काहीच महिन्यापूर्वी कोरोनामध्ये नोकरी गेल्याने निवृत्त झाले होते. ते मस्तपैकी फिरायला गेले होते, तेवढंच हवापालट. तोपर्यंत वर्तमानपत्रवाल्याने नजरचुकीने वर्तमानपत्र दारातून थेट त्याच्या अंगावरच टाकले आणि तो दचकून जागा झाला. आणि दारातून आवाज आला, सॉरी दादा, नाही आहे व. तो जागा झालाच, पण त्याचा मूड काही ठीक नव्हता. गेले काही दिवस तो शांतच होता. अगदी सर्वांच्यात मिळून मिसळून राहणार तो इतका कसा काय बदलला हे कोणालाच कळत नव्हते. सकाळी लवकर म्हणजे 8ला जाऊन रात्री 9लाच घरी येई आणि जेवून सरळ झोपतच असे. घरच्यांशी इतकं मनमोकळेपणाने तो बोलत नसे. आईवडिलांना वाटले कामाचा ताण असेल, त्यामुळे त्यांनी इतकं मनावर घेतलं नाही. त्याने आईला हाक दिली, आई आज मी कामावर जाणार नाही आणि वरील मजल्यावर झोपतो, नको येऊ उठवण्यासाठी. आणि तो आपलं सगळं पांघरून वगैरे गोळा करून वरच्या मजल्यावर रूममध्ये गेला. दुपारचे 11-12 वाजले आणि तो अजून कसा काय आला नाही हे विचारण्यासाठी आई रूमकडे गेली. तिने त्याला हाक दिली, पण काहीच प्रतिक्रिया नाही. पुन्हा तिने दारावर वाजवले तरी प्रतिक्रिया नाही. 4-5 वेळा हाक मारली, दार जोरात वाजवले, कॉल केले, अगदी कॉलची रिंगटोन ऐकू आली, पण त्याची प्रतिक्रिया मात्र शून्यच. आता त्याचे वडीलही आले, त्यांनी प्रयत्न केले तरीसुद्धा काहीच नाही. आईच्या डोळ्यात अश्रू आले. काय जीवाचं बरं वाईट तर केलं नसेल ना? गल्लीतल्या कट्ट्यावर बसलेली 4-5 पोरांना बोलण्यात आले. त्यांनीही प्रयत्न केला, पण शेवटी दरवाजा तोडण्याचं ठरवलं अन दोघा तिघांनी दरवाजा तोडला. दरवाजा उघडला. फॅन जोरात सुरू होता. तो अजूनही बेडवर पडलेला. आई त्याला उठवायला गेली आणि पाहते तर काय, शेजारीच टेबल होता आणि त्यावर झोपेच्या गोळ्यांच्या 2-4 रिकाम्या बाटल्या होत्या आणि त्याच्याखाली चिठ्ठी होती. त्यावर लिहिले होते, आई बाबा, मी कधीच वाईट वागलो नाही की तुमची मान खाली जाईल असे केले नाही, तरीसुद्धा माझ्या बाबतीत असे का झाले मला नाही माहिती. मी कोणाला म्हणून सांगू आणि कसं सांगू माझे मलाच कळत नव्हते. आणि सांगितले असते तर सर्व समाज हातात चेन घेऊन आपल्या तोंडात घालण्यासाठी उभा दिसत होता. पुन्हा सांगतो, मी कधीच असे केले नाही की ज्यामुळे असे सर्व घडले. मला दुसरा काहीच पर्याय दिसत नाही. मी निरोप घेतोय.
ती चिठ्ठी लिहिताना त्याला झालेले दुःख त्या कागदावर पडलेल्या अश्रूंमधून कळून येत होते. पोस्टमॉर्टेमचा रिपोर्ट आला. HIV एड्सने तो बाधित झाला होता. कोणतेही लैंगिक संबंध न ठेवता तो एड्सने बाधित झाला होता. काहीच महिन्यांपूर्वी त्याने गावाकडच्या यात्रेत हातावर गोंधण काढले होते आणि अनेक जणांनी वापरलेल्या त्या सुईनेच त्याचा घात केला होता. मंडळी, वरील गोष्ट जरी काल्पनिक असली तरी काहीच महिन्यांपूर्वी उत्तर प्रदेशमध्ये अशी घटना घडली होती. एकाच सुईने गोंधण काढल्यामुळे जवळपास 14 जणांना HIV एड्सची बाधा झाली होती. आज जागतिक एड्स दिवस, म्हणूनच एड्सबद्दलच्या गैरसमजुती आणि काळजी घेण्यासाठी हा पॉडकास्ट. तर मंडळी, HIV positive लोकांच्या आसपास वावरल्याने एड्स होत नाही, त्यामुळे त्यांच्यासोबत भेदभाव करू नका. तेही आपल्याच समाजाचा एक भाग आहेत. असुरक्षित लैंगिक संबंध करणे टाळा, तसेच वेश्याचे संबंध टाळा आणि जर शक्य नसेल तर निरोध वापराच. यात्रेत, जत्रेत, उरसात किंवा कोणत्याही ठिकाणी तुम्ही गोंधण अर्थात टॅटू काढत असाल तर त्याची सुई नवीन आहे का ते तपासा. तसेच सलूनमध्ये दाढी वगैरे करताना, वस्तारा फिरवताना नवीन ब्लेड वापरतात का तेही पहा. लग्नाआधी एड्सची चाचणी तसेच इतर चाचण्या करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्हीसुद्धा एड्सविषयी जनजागृती करा, कारण असे टॅबू समजले जाणारे अनेक विषय आहेत जे आपण बोलत नाही. त्याविषयी आपणच सुरुवात करून जनजागृती केली पाहिजे, तेव्हाच आपला भारत हा महासत्ता बनण्यासाठी उभा होईल. तर मंडळी, कसा वाटला शो? जर आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.